मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीत अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून मित्रांनो, उमेदवारांचा प्रचार जोरदार सुरू असून ग्रामीण भागामध्ये प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे सांगण्यात येत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार उमेदवार घरोघरी जाऊन सभा घेऊन आपल्यालाच मतदान करावे असे मतदारांना आवाहन करीत असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होणार असून मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. पुन्हा कोणाच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन होईल व राज्याचे पुन्हा कोण मुख्यमंत्री होणार हे 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाल्यानंतरच समजू शकेल. मित्रांनो, मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची विश्वसनीय सूत्राकडून माहिती.